शाडू माती गणपती निर्मिती कार्यशाळा थेपडे विद्यालय म्हसावद येथे संपन्न. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वा. से. प. ध. थेपडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हसावद ताजी जळगाव या विद्यालयात पर्यावरणपूरक शाडू मातीपासून गणपती बाप्पाच्या मूर्ती कशी बनवायची याबद्दल कार्यशाळा घेण्यात आली. आजकाल प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या मिळतात. या मूर्त्या पर्यावरणास हानिकारक असतात. याकरिता शाडू मातीपासून गणपतीची मूर्तीची निर्मिती करून समाजाला एक पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारा एक छोटेखानी उपक्रम विद्यार्थ्यांनी पूर्ण केला. या कार्यशाळेत बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व मूर्ती तयार केली. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पी डी चौधरी सर, उपमुख्याध्यापक श्री जी डी बच्छाव सर, पर्यवेक्षक श्री के पी पाटील सर तसेच शिक्षक प्रतिनिधी श्री सचिन चव्हाण सर यांनी विद्यार्थ्यांना या शाडू मातीचा गणपती बसवण्यास सांगितले. या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी कलाशिक्षक श्री डी एम सोनवणे सर व श्री वाय एन शिंदे सर यांनी विशेष सहकार्य केले. मूर्त्या पाहून शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. धन्यवाद.
एक तोली एक तोली एक तोली मोदक खाना गणूला आले, बाप्पा गणूला आले, बालू दिस गुलमुल सोनूला आले.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा मोरया रे, माझा
विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलाने आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलाने.